हॅलो गाईज, नमस्कार. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहेत एकवीस दिवस गणपतीचे आपल्या घरी, मित्रांच्या घरी, फॅमिलींच्या घरी विराजमान झालेले होते. त्यांचा आज जागरण आहे आणि उद्या विसर्जन असणार आहे. आणि विसर्जन झाल्याच्या ठीक चार दिवसानंतर नवरात्री उत्सव होणार आहे, म्हणजेच आपली देवीसुद्धा बसणार आहे, घटस्थापना होणार आहे. आणि नवरात्र, दांड्याचे खेळ, रासगरबा, खूप सारे जे जे म्हणजे पद्धत असते ना खेळायची, कुठे काट्याने खेळतात, कुठे हाताने खेळतात आणि काही ग्रुप बनवून खेळतात, खूप मजा येते. सो आज चाललो आपण जेडीच्या घरी. अं, जयेश माहीत असेल ज्यांना, जयेश म्हात्रे, अं, देसाईला चाललो, देसाई गावामध्ये. आणि तिथून मग बघूया तिकडे जागरण वगैरे करूया, काय मजा मस्ती करायला भेटणार आहे. तर नक्की या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आणि सर्वात पहिला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे जेवढे पण व्हिडिओज असतील तुमच्या प्रा तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि नवरात्री येते, नवरात्रीमध्ये खूप काहीतरी वेगवेगळे कॉन कॉन्सेप्ट कॉन्सेप्ट येणारे, कन्सेप्ट नवरात्री येते, सो खूप असे काहीतरी कन्सेप्ट तुमच्यापर्यंत येणार आहे. सो नक्की तुम्ही अ, मला फॉलो करून ठेवा आणि इंस्टाग्रामला माझ्या मॅक ट्रिपल नाईन फाय डीला I डीला पण फॉलो करा आणि सबस्क्राईब करून सुद्धा ठेवा. चलो आता आपण निघूया इथून देसाई गावात डायरेक्ट आता जेडीच्या घरी. आणि आल्यानंतर मला डेकोरेशन होतानाच त्यांनी दाखवलेला होता का इथं काहीतरी जंगल थीम करणार आहे. मागच्या वर्षी चंद्रयान केलेला होता आणि यावर्षी हा जंगलाचा पूर्णपणे थीम केलेला आहे इकडं. आणि मूर्ती पाहू शकता, लालबागच्या राजाची मूर्ती असते ना त्या पॅटर्न मध्येच मूर्ती आहे. आणि इथून बघा पाणी पडतंय पूर्ण आणि ठीक इथून अं, हे म्हणजे काय बोलतात आपण, धूर निघतोय. आणि इथं नेहमीप्रमाणे बघा ही मिठाई जरा लपून ठेवतो मी मागे, म्हणजे कोणी खायला नको, नंतर काही जाता येईल, मग चव भारी लागते ती मिठाईची. आणि इथं पाहुणी मंडळी आहेत, प्रशांत भाऊ, यश भाऊ पण आहे. प्रणय काय बोलत, कोण
सात वाजता बोलून दहा वाजताला काय वाटत नाही. मॅचची वाट बघून बघून माझी केसा पिकली.
कोण कोण किडनॅपर?
सात सातचा बोलून दहा वाजवलं.
त्या ठीक आहे. मला एक सांग, एक मिनिट थांबा. नवरात्री आहे तर सर्वांना माहिती आहे, पण तुला रुटीन टाकायची गरज का स्टेटसला?
माझी मर्जी.
म्हणजे कोणाला सांगायचं की असा की मी आता सकाळचे येणार आहो असा काही नाही?
या या सकाळचे नाही, संध्याकाळचे येणार आहोत.
नाही, जिमला
एकदा आमचे तिथे येऊन बघ, येऊन बघ एकदमच समजा काय जन्मत आहे ते जिमला आमचे.
नको नको, असू द्या, काही जन्नत नको. रोशन भाऊ आहे तिथं पण, भाऊ लोक आहे, जेडी आहे, या साईडला आदेश भाऊ आहेत, प्रशांत भाऊ आहेत.
जाऊ नको आता, केला जाऊ.
कोण जाऊ ना आपण, इथं भाऊ लोक बसले आहेत. प्रशांत भाऊचं गाणे आलंय ना आता, एक हे लावलेलं आहे म्हणून बरं ठेवला इथं बंद, आता कवा बी कॉपीराईट लागतं ना गाणेवाल्यांचं बाई, टेन्शन नाही, टेन्शन असतं.
जुगार केलाय तर जाऊ नको.
म्हणून आमचे जेवढे पण आमच्या चॅनलचे जेवढे गाणे असतात आम्ही कॉपीराईटच ठेवत नाही डायरेक्ट.
प्रशामन लवला बोलाचा तो कवाच ना कधीच नाही लागत.
हा कोण नाही नाही सांगता रे, आता आपल्याला माहिती नाही ना कोण. हा लागला ना काढू.
यो तुला कॉपीराईट फेसला कॉपीराईट
कोण याला डेंजर आहे. ए आय ए आय चे वरचा आहे हो, ए आय चे वरचा.
डेंजर.
चलो, आल्या आल्या जसं मला भूक लागलेली होती जाम, म्हणून मी केचीत आणला पोरांना इथं जेवायला.
युवल याच्या पायी आम्हाला जेवायचं ना, आमचा प्लॅन होता बारा
अरे माझे पाय का पोटान माझे चालले की तुमचे चालले?
पण बारा एक वाजता जेवणार होतो आम्ही आरामात. याला जायचंय कुठं,
बाराचा एका उपास सोडणार का बारा वाजता कर तुम्ही?
तुला जायचं होता म्हणून आम्हाला जेवायला आणला तुम्ही, आता आम्हाला जागा तर पाहिजे पोटात. मान्य आहे प्रसाद आहे, लवकर खायला पाहिजे, पटापट खायला पाहिजे.
ठीक आहे, हा यस
तुला घाई होती प्रसाद खायची, पण प्रसाद बारा नंतरही खाता येतो.
बरोबर. आणि आता जेवायला काय घासमार घासमार.
तर मंडळी या जेवायला, सुंदर असं जेवण आहे, कारण जेवण आपण बाहेरचं खायला मजा नाही. जो प्रसादचा जेवण असतो ना तो जेवण खरंच भारी असतो. टेस्ट त्याची एक वेगळीच धरते, ते तुम्हाला टेस्ट करून दाखवतो.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
नक्कीच. आणि जेवायला आपलं वरण भात, भाजी, डाळीची भाजी ज्याला आपण डाळमुंडीची चव येते, एक नंबर असं मशरूमची भाजी.
अरे रे ए ए
अरे मशरूमची भाजी कडक लागते अशी.
राम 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 राम.
त्याच्यानंतर पापड आणि कोणचा. आणि बाबा झाला का हो? अरे लगेच उठले तुम्ही.
ना बाबाला ब्लॉग मध्ये यायचं होतं, बाबा बाबा पळून गेला तो.
<laughs>
तुला किती भाज्या दाखवता येऊ का
नाही ना, असू द्या. इथं इथं भाऊ लोक बसलेले आहेत इथं. हे बघा इथं इथं भाऊ. दादा कुठून तुम्ही? ओके, अच्छा मामा सोबत आलेत का तुम्ही?
विनायक माझी मामा.
ओके ओके, हा हे तर माहितीच आहे मागा. चला गाणी होऊ द्या, शेवटचं गाणी घेण्यात येणार आहे.
हो.
नाही
अरे क्या रे तू
नाही
किधर से उठा
बघ कसं आमच्या दादाला.
पंढरपुरी आहे साईनाथ, साईनाथ तेरे हजारो हाथ, साईनाथ तेरे हजारो हाथ, जिस जिसने तेरा नाम लिया, जिस जिसने तेरा नाम लिया, तू लिया उसके साथ. साईनाथ साईनाथ.
वाचावी कशी मी गाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
जमाने में कहा टूटी हुई तस्वीर
आहा हुई तस्वीर बनती है तेरे दरबार में,
बिगड़ी हुई तकदीर बनती ता
तकदीर बनती है. तारीफ तेरी निकली है दिल से, आई है लब पे बन के कवाली. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली, शिरडी वाले.
तुझा भाऊच गरीब आहे, त्याचा संसार सुखाचा नाही. तुझा भाऊच गरीब आहे, त्याचा संसार सुखाचा.
वर्धा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, आ येत तळीचे भरती पाणी मातीच्या गागरी, आ मेटपणाच्या टणटणाया भीमच्या टणटणाया, यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. इथं राखीतो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र. जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा.
आई वल्लभा
जय देव धन्य वेणुनाद नक्षत्र पाला, सुवर्णाची कमळे वनमाला गला.
जय देव जय देव. आई रखमाबाई राणी या सकला, ओवाळी तो राजा विठोबा सावला. जय देव जय देव जय पांडुरंगा,
चलो चेतन भाऊ, बाय बाय. चले प्रणय, bye.
चला धन्यवाद, happy birthday, लवकरच भेटू.
Happy birthday to you. आरामात. चलो बाय. ए प्रशांत बाय. चला आरामात.
पाव भाजी जोर खाल्ली, वर्ष Pav bhaji खाल्ली नव्हती.
Happy birthday to you.
आणि निघू का मी गाडी चावी
नवरीचे मांडवण नवरा आईलई लग्नाला पारू लग्नाला, हे नवरीचे मांडवण नवरा आईलई लग्नाला पारू लग्न.
चलो झाला.
अरे आपल्याला सायकल चालवतोय, स्कूटी चालवतो आले.
तू तिकडे चालून चालला, तो बंद कर.
अरे चल भाई, ए चल नवरा उतार.
चले
तो किडनॅपर पण आहे तिकडं. चलो बाय बाय मॅक भाऊ, भेटूया आपण लवकर नवरात्रीला डायरेक्ट भेटू.
बाय बाय. चल चले भाई, बाय. चलो बाय. चलो याचा बघ चालले.
ए उद्या माझा हे दाखव भाई.
चलो
चले
आदेश पाटील ब्लॉगला सबस्क्राईब करा. आदेश पाटील भाऊची ऑडी आणि तर आपली वेस्पा. इथे गँग यांचं बघ चालले, येडाचा बाजार चालले. चलो आता आपण पण इथून निघतोय पुढे जायला. बाय. चलो आता देसाईवरून उघडा फिरून लो आपला लोणावळा ते पनवेल दातिवली त्या देसाईना आता आलो आपण आगासांमध्ये. वाजलेत सव्वा सव्वा एक वाजलेले आहेत. आणि आल्या आल्या तर मंडळी बसला, पूर्ण मंडळी बसली पत्ती खेळायला जुगार. आणि यो पुरे ना यो श्रीमंत आहे तरी लोकांना लुटतोय. मागच्या वर्षी बी यांनी मला लक्ष नाही लोलोलीला. मग बघ कोणला बाबा यो लाईव्ह वालेला परेलेले दुर्रेंच यो कला तयार दाखवतो यो.
मला
इथं चालू आहे तीन पत्ती. तुझे तुझ्या अर्धा वाचली काय?
तेरा
तेरा पत्ती ना बाबा. आम्ही सात कापतान. चला असू द्या. पहिला इथे बाप्पांना दाखवतो मग. बाप्पा वाव, मोर पंख, आपले श्रीकृष्णाचा मोर. आणि ही मूर्ती आहे एक्कावन्न ते बावन्न वर्ष झाली, सेम टू सेम असते. प्रॉपर विचार करा, एक्कावन्न ते बावन्न वर्ष पूर्णपणे मूर्ती सेम असणं. आणि एकवीस दिवस ते पण दोन टाइम तीन टाइम जे आरत्या असतात आपल्या बोलायचा, खूप भारी. आणि इथं पण मंडळी. आणि तुम्हाला अजून आतमध्ये पण असलं इथे एक डाव एक एक आणि आमचे इथे अविनाश भाऊजी, हे आपले सिंगर आहेत अविनाश पाटील, ज्यांना माहिती असेल. ही नंदिनी माझी बहीण आणि भाऊजी आहेत अविनाश पाटील, ज्यांना ओळखत असतील. आणि तुम्हाला अजून मंडळी दाखवतो मी. हे बघा इथे खायला बिलाकले आणि पोरा. Hello, how do you? के पोले पुरणपोळी के? हा म्हणजे पहिला अशी सिस्टम असतं का? मग त्याच्या आतमध्ये काय टाकतात मग बघू?
हळद
हलत
याच्यात हळद
नाही नाही, तेन तेन काहीतरी टाकतात ना, मग गोड गोड लागतं.
चण्याची डाळ आणि
चण्याची डाळ. बरोबर बरोबर. तुला जमतं का रे?
तुला नाही जमत बाबा. ही बाई कातोरीन बाई, थांब तुम्हाला दाखवलं कातोरी. ही बाई कातोरीन दाखवा दाखवा तुम्हाला. ही बघ, ही बघ, ही ही नापास झाले शालेन. मग चेहरा दाखव तुझा. आमची ऐश्वर्या राय पण फिकिया घ्यायचे समोर. दाखव ना, दाखवजे दाखवजे. अरे मेकअप केल्या मग विदाउट मेकअप बेकार दिसते.
उद्या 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 मेकअप
उद्या उद्या मेकअप झाल्यावर ना मग एक काम, आता एक काम कर, नाव सांग फक्त तुझ्या समोर बघून, तवाच सोरीन. दामाचा चेहरा दाखव दाखव दाखव. ऐश्वर्या राय पण फिकी आहे ना, आम्ही हिच्या समोर ऐश्वर्या राय फिकी आहे की नाही? मामा का सांगे, मामा त्याच सांगणार आहे.
चेहरा दाखवा लागेल कॅमेरा.
केव्हा बोलताय रे का आम्ही आम्ही केव्हा बोलताय रे का मेकअप केलं हे बोलतो बघायला.
असली कलर असा डुप्लिकेट नाही, बोल ना.
ए कौवा कितना भी नहाएगा काला ही रहेगा. इधर देख,
मी बघ आलो तर तुझी पटकन बघ.
बघ बघ बघ, ए लवकर सांग. हे बघ, तुला किती बी घासला ना तोच कलर राहणार, टेन्शन नको घेऊ तू. नाही तर सर्व्हिस सेंटर नेऊ का तुला? सांग लवकर, के सांग. हा बघ कशी अपरिचित. चला असू द्या, आता थोडासा जागरण टाइमपास करणार आहे. आणि आता पुरणपोळ्या होत्या ते गरम गरम खायला. ह्या नाच बघून आज यायला आमची बाचीच गेली ना, कनिष्का गेली तिकडे बिचारी. ऍक्च्युली मी let झालो यायला, मी आणि मम्मीला पण त्यांच्या यायचं नव्हतं म्हणून ते तिकडून निघून गेले मामा वगैरे पण. पण असू दे, आता बघूया गरम गरम पहिला पुऱ्या पुरणपोळ्या बांधतील, त्याच्यानंतर आपण खाऊ. येण्याचा बाजार रे, येण्याचा बाजार. चलो आता आईला आमचे बरं नव्हता, बरी आहेस ना आता? बरी आहेस ना? असं कसं असतं माहिती का, मूतखड्याचा त्रास आहे ना, संता तो नीटच नाही होत, त्याला काहीच करू शकत नाही. काले तेच चालले, तेच चालले तुझा. हा? गणपतीला बोललं का तुमची इथं आम्हाला? खरं गणपती होता ना, कला भेटलाच नाही तुला, माहित नाही का मी येता जाता तुमची इच्छा.
काय तुम्ही टोपा सगळे अशी
ती काय बोलताय ना का मी काली आहो, बोलतो गोरा झाल्या मेकअप केला मला बघायला आहे.
काळजीपेक्षा तू जरा काही जास्ती खा, तेव्हा मजबूत होशील.
ही कोण माहित आहे का, कोण सांगू? ते कोंबडी असं पाहिजे सोलल्या सोलल्या.
इमीच कोंबडी,
ए कोंबडी माहिती आहे का, सोलल्या पाव किलो होत.
बिचारी घालून
हा इज्जत घालवाल तुझी इज्जत किती बघू रा.
इमीच कोंबडी.
बिचारीची गेली.
नाही, मस्त आहे ते पोर एकदम मस्त आहे.
अतुल ठीक आहे बोलताय रे का, मी आता मेकअप करून येईल ना तेव्हा मला दाखव बोलते.
भांडी बिंडी घासायचं काम एक नंबर करतात,
कोण? अरे भांडी घासता मग तर काथाच हे बघ, काथा आणि तू सेम दिसत, टेन्शन नको घेऊ.
एक नंबर.
मग जिलेबी काय? हा बघ, अरे किती भी खातो, खा खा के तो जानवर नहीं होगा, टेन्शन मत ले.
ठीक आहे, खायसाठी जास्त ही.
नाही का रे? किती बी खाऊ ना, खा खा खा, जिलेबी नाही खात मी.
तुझ्यावर नको.
चलो आता पुरणपोळ्या होत्या ते इथं मामी घेतल्या आणि पुरणपोळ्या अजून काय काय घेतल्या हो बाबा? मला काय वेगळा वाटते तो माहिती एक मिठाई असते अशी गोल गोल ती नाही का ते मिठाई कुठली तरी मिठाई,
मैद्याचं
मामा खाशील?
हा मैद्याचं असतं ते बरोबर.
मैद्याचं उद्या दिवाळीला बनवतात ना.
पहिल्यांदा काम करतो.
ना
कोण करा होय, पहिल्यांदा काम करतो की तू?
मामा
ती तरी बरी, पण ही महाची ही महाची एकदम.
मी बरी आहो, मी बरी आहो.
ही हा एक खायचं काम फक्त.
हा गे करे.
हा
अरे वा, बघला ना कसा लगेच पोझिशन देऊन मोकली होली.
हा. हा.
कचरा रे कचरा, असू दे असू दे, चला बनवून घ्या. आणि बनल्याच्या नंतर मग आपण आणि काय काय बनणार आहे गरम गरम, अजून काय काय खायला भेटणार आहे तुम्हाला उद्या खायला.
खायला यावा. उद्या खायला या.
आता आपण खाऊ, ती लोक बघतील आपल्याला. आणि आता मस्त गरम गरम आम्ही चहा पिणार आहे आता काळा.
लग्नाने पण खायला या उद्या.